नमस्कार मंडळी, आषाढी स्पेशलमध्ये आज मी तुम्हाला एक कुरकुरीत आणि पौष्टिक पदार्थ दाखवणार आहे. त्यासाठी फक्त 3 ते 4 साहित्य लागतात आणि खायला तो खूप कुरकुरीत लागतो, तसंच चविष्ट देखील आहे. त्यासाठी आधी आपण 1 चमचा तूप घेऊयात. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये 2 वाटी मखाने घेतलेले आहेत. हे मखाने मी अर्धे करून घेतले आहेत, कारण काही वेळा काय होतं की कीड लागलेली असते किंवा बुरशी आलेली असते. तुम्ही अख्खा मखाणा जरी वापरला तरी चालेल. तो फुटेपर्यंत आपण भाजून घेऊयात. म्हणजे मखाणा थोडासा कुरकुरीत झाला की समजायचं आपले मखाणे भाजून झाले. आता मी 4 चमचे तीळ इथे घेतलेले आहेत. तीळ आपण मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, कारण गॅसचा फ्लेम जर मोठा असेल तर तीळ इकडे तिकडे उडून जातात आणि जास्त भाजले जातात. फक्त आपल्याला थोडेसे नरम करून घ्यायचे. आता मी साधारण अर्धे वाटी गूळ इथे घेतलेले आहे आणि 1 चमचा तूप याच्यामध्ये टाकून घेते. 1 वाटी मखाण्याला अर्धी वाटी गूळ किंवा पाऊण वाटी गूळ देखील तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गुळाचे प्रमाण वापरा, जास्त वाढवू शकता. आता इथे गूळ विरघळायला मला साधारण 2 ते 3 मिनिटं लागतात. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दूध किंवा पाणी अजिबात घालू नका. त्यामुळे काय होईल की आपली makhanachikki कुरकुरीत होणार नाही. आता इथे पूर्ण आपला गूळ विरघळला आहे, त्यामुळे आपल्याला इथे चेक करायचं आहे. हे बघा, पाक तयार झाला आहे का नाही तो चेक करायची ही छोटीशी पद्धत आहे. असं एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाक टाकायचं आहे आणि हाताने तो गोळा झाला तर त्याला असं टाकून बघायचं. खाली टाकल्यानंतर टन असा जर तुम्हाला आवाज आला तर समजायचं आहे की आपला पाक परफेक्ट आला आहे. तर इथे थोडीशी घाई करावी लागेल. आता इथे मी थोडं म्हणजे अर्धा चमचा सुंठ आणि तीळ टाकलेले आहेत आणि जो मखाणा आपण भाजून घेतला आहे तो देखील याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला सुंठ आवडत नसेल किंवा काही जण उपवासाला सुंठ वगैरे खात नसतील तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. इथे थोडंसं फास्ट आपल्याला मिक्स करायचं आहे किंवा कारण की आपला गुळाचा पाक थंड होण्याची शक्यता असते. हे बघा, असं सगळीकडे मखाण्याला पाक लागेल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर जास्त आपल्याला चिकट वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा तूप देखील टाकू शकता. हे बघा, मिक्स झालेलं आहे. आता इथं एका प्लेटवरती मी तूप पसरून घेते आणि याच्यावरती मी आता सारण घालते. तुम्हाला जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरवरती देखील टाकून घेऊ शकता. हे सारण गरम असतानाच टाकायचं आहे किंवा कारण तो थंड झाल्यावर पसरत नाही, त्यामुळेच गरम असताना सारण प्लेटवरती काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने थापून त्याला चाकूच्या साहाय्याने तुम्ही वड्या पाडू शकता किंवा हाताने मोडले तरी चालतील.
ही makhanachikki हवाबंद डब्यामध्ये 2 ते 3 महिने टिकू शकते. तुम्ही उपवासाला खाऊ शकता, लहान मुलांना खायला देऊ शकता. खूप पौष्टिक असल्यामुळे घरातील सर्व लोक हे खाऊ शकतात. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. आणि असेच माझ्या चॅनलवर नवनवीन उपवासाचे पदार्थ मी टाकले आहे, ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता आणि छानशी कमेंट देऊ शकता. तोपर्यंत बाय बाय.